महाराष्ट्राच्या आणि मराठा साम्राज्याच्या शौर्याला जागतिक पातळीवर मिळालाय मानाचा मुजरा. युनेस्कोनी नुकतंच मराठा मिलिटरी लँडस्केप्स या नावाखाली भारतातील 12 ऐतिहासिक किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत सामावून घेतलंय आणि यात सांगलीचं एक खास योगदान आहे. या किल्ल्यांमध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ले साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, Pratapgad, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, Sindhudurg आणि तामिळनाडूमधला Gingee किल्ला सामील आहे. हे किल्ले एकत्र येऊन त्या काळातली एक मजबूत संरक्षण व्यवस्था उभी करत होते, असे भारत सरकारच्या प्रस्तावात हे स्पष्ट दाखवून देण्यात आलं आणि अखेर युनेस्कोच्या पॅरिसमधील अधिवेशनात मान्यता मिळाली. यामध्ये सांगलीकरांचा मोठा अभिमानाचं काम म्हणजे श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलचे कलाशिक्षक Ramesh Baluragi सर यांनी सादरीकरणासाठी या सगळ्या किल्ल्यांची अचूक मापात तंतोतंत मॉडेल्स तयार केली. यामुळेच भारतीय शिष्टमंडळाला हे दाखवता आलं की हे फक्त वेगवेगळे किल्ले नाहीयेत, तर एकच सामर्थ्यशाली संरक्षण यंत्रणा आहे. म्हणूनच आज महाराष्ट्राच्या शेरपेचात आणखी एक मानाचा तोरा खोवला गेला. याआधी अजंता वेरूळच्या लेण्या, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, पश्चिम घाट अशा ठिकाणांना जागतिक वारसाचा दर्जा मिळाला होता आणि आता हे 12 किल्लेही त्याच रांगेत सामील झाले. महाराष्ट्रासाठी आणि सांगलीसाठी अभिमानास्पद या बातमीसाठी Six Lanes AI ला फॉलो आणि सबस्क्राईब करा.